इनकमिंग कॉल जा नहीं रहा है.
सो फायनली आम्ही कुठे चाललो ते आम्हालाच माहीत नाही हा. चला. सो किती वाजले मम्मा? मला वाटतं आपण घरातून 5:30ला निघालो ना. आता आपण पुन्हा हायवेला आहोत अर्ध्या रस्त्यामध्ये ना मम्मा. खूप दिवसानंतर राईड करतोय ना मम्मा, खूप दिवसानंतर राईड करतोय. खूप कंटाळा आलेला ना, गाराटलो अक्षरशः पूर्ण गारटून गेलो, एवढी थंडी आहे. मी बोलते गाडीवर जायचं आहे, बोलतो जाऊया गाडीवर. बघ हां मजा येईल का पण पुढे गेल्यावर?
थंडी वाजते मरणाची.
<laughs> गाराटलीस. चल मग जाऊया पुढे ना, आता प्रवास चालू करूया मम्मा.
चला जाऊया.
सो आता फायनली आम्ही कार्ल्याला पोचलो, लोणावळ्याला पोचलेलो आहे आणि इकडे खूप थंडी आहे, म्हणजे अक्षरशः पूर्ण गारटून गेलो, पूर्ण कुल्फी झाली, एवढी थंडी पडली इकडे, एकदम खूप गार. म्हणजे मुंबईपेक्षा तर खूप थंडी आहे, नवी मुंबई मुंबईपेक्षा खूप थंडी आहे इकडे. सो मजा आली, खूप दिवसांचा प्रवास केला. बघूया आता प्लॅन आहे लोहगड किंवा प्रति शिर्डी करायचं होतं, तर बघूया कुठे दोन्हीकडे कुठेतरी एक ठिकाणी जायचं आहे. सो फायनली आम्ही आता कार्ल्याला पोचलो आहे. मला वाटतं एकविरा माईच्या पायथ्याचा म्हणजे डोंगर आहे मागे, तिथेच पोचलेलो फायनली. आणि आता आमचा प्लॅन आहे लोहगडावर जायचा. लोहगडावरून बघूया दोनावर लोहगड किंवा प्रति शिर्डी पहिले करून येतो, नंतर लोहगडावर जातो, नंतर बघूया. खूप थंडी आहे इकडे लोणावळ्यामध्ये, एकदम कडक थंडी आहे, मजा येईल आता. प्रति शिर्डी शिरगाव पुणे. आताच साईबाबांचं दर्शन झालं आणि आता पुढे तळेगावला आलो. तळेगाव आताच प्रति शिर्डी शिरगाव पुणे इथून साईबाबांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही एकाच हायवेला, पुणे हायवेलाच आहोत. पुन्हा जुना हायवे, मला वाटते तळेगाव आहे इथेच आहोत. आणि इथे मिसळ मला भेटला 80 रुपयात, 80 रुपयामध्ये अनलिमिटेड मिसळ. तर बघूया खाऊन टेस्ट करून तर बघूया. आपल्याला तसं पण तेच तर पाहिजे, कमी पैशात जास्त माल पाहिजे. बघूया टेस्ट करून. मॅम बसल्यात.
फायनली तुम्हाला बोललो होतो ना मी की अनलिमिटेड मिसळ मिळते म्हणून, तर या मिसळमध्ये रस्सा आणि पाव अनलिमिटेड आहे. त्यामुळे आता बघूया ताव मारणार, मी तर ताव मारणारच आहे आता. फायनली वरती आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
Very good.
तो बोल, इनकमिंग कॉल जा नहीं रहा है.
हा व्हिडिओ ना आपण आडवा.